नमस्कार मंडळी, मंगळवेढा म्हणलं की नवरात्रोत्सवाची धामधूम तुम्हाला बघायला मिळते आणि आज श्री रामलिंग नवरात्र महोत्सव दत्तू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानानं भव्य रक्तदान व मोफत सर्वरोग निदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी अ, मॅनेजमेंटमधील अ, काही लोक आपल्यासोबत आहेत की ते सांगतील की कशा पद्धतीने या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या रामलिंग मंडळाचा हा प्रथम उपक्रम आहे. या मंडळातर्फे त्यांनी रेन्युअल सांगली सांगोल्याची रक्तदान ब्लड बँक यांच्यातर्फे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. लवकरच मंगळवेढ्याच्या अ, सेवेसाठी दत्तू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे आमचे डॉक्टर उदयसिंह एम डी मेडिसिन आणि अ, उदय सर एम डी मेडिसिन आणि विजय सर अ, ऑर्थोचे हे एक आपण तीस बेडचं हॉस्पिटल बोराळे वेसवरती अ, दसऱ्याच्या निमित्तानं आपण चालू करतो आहे. ह्यांनी आम्हाला अ, अ, स इथं शिबिर घेण्याची अ, संधी दिली, त्याबद्दल या मंडळाचे आभार.
अ, कोणकोणते या ठिकाणी उपक्रम या तुमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून, मंडळाच्या माध्यमातून राबवण्यात आलेले आहेत काय?
हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण तर सगळ्यांच्या तपासण्या करतोच आहात, पण त्यातल्या त्यात ब्लड बँकेच्या तर्फे पण आपण हेमोग्लोबिन, आपलं रक्ताच्या तपासणी, शुगर, बी एस एन एल आणि औषधोपचार जे काही मेडिसिन्स आहेत ते पण ह्या मंडळाने आपल्यातर्फे मोफ उपलब्ध करून दिले आहेत. ते संपूर्णपणे मोफत शिबिर आहे. ह्या तपासण्यासुद्धा आपण मोफतच करतो.
तर तुम्ही बघू शकता मंडळी, या ठिकाणी रक्ताचे नमुने या ठिकाणी घेण्यात येत आहेत. रक्तातील हिमो हेमोग्लोबिनचं प्रमाण, त्याचबरोबर बी पी, शुगर इत्यादी ज्या टेस्ट आहेत या अगदी मोफत या ठिकाणी करण्यात येत आहेत. त्याचबरोबर काही औषधं देखील या ठिकाणी मोफत देण्यात येत आहेत. तुम्ही बघू शकता की ही सगळी लाईव्ह दृश्य आहेत आणि रामलिंग नवरात्र महोत्सव मंडळ, दत्तू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्टर दत्तू ऑर्थोचे या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. ते सांगतील की कशा पद्धतीने हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले.
नमस्कार. अ, नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने रामलिंग नवरात्र उत्सव मंडळ व दत्तू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या अ, संयुक्त विद्यमाने या ठिकाणी अ, रक्तदान शिबिर व अ, सर्व रोग निदान व उपचार आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. सर्वप्रथम मी अ, मंडळाचे सर्व पदाधिकारी अ, यांचं आभार मानतो की आम्हाला या ठिकाणी अ, त्यांनी निमंत्रित केलं व व लोकांना अ, रक्तदान व यांच्या संदर्भात सेवा देण्याची जी काही फॅसिलिटी त्यांनी अवेलेबल करून दिली आम्हाला या ठिकाणी, त्याबद्दल मी मंडळाचा आभारी आहे. अ, बरेच लोक येऊन गेलेत, काही जण लई येणार आहेत. सध्या बऱ्याच लोकांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचा मी आभारी आहे. ज्या लोकांना गरज आहे त्या सर्वांनी येऊन अ, इथे अ, या आरोग्य शिबिराचा अ, निश्चितच अ, संधी आहे, त्याचा फायदा घेतला पाहिजे व जे अ, एलिजिबल लोक आहेत जे रक्तदान करू शकतात, कारण आज कोविडमध्ये आपण पाहिलं की अ, रक्त आपल्याला कशा प्रकारे कमी पडू शकतं किंवा रक्ताचे एक उणीव आपल्याला भास भासली त्या अ, काळामध्ये.
लाभ.
तर मी सर्वांना आवाहन करतो की जे लोक इच्छुक आहेत, फिट लोक आहेत, जे अ, रक्तदान करू शकतात, त्या सर्वांनी येऊन या ठिकाणी रक्तदान करावं. धन्यवाद.
नक्कीच या ठिकाणी चांगला संदेश आहे. आपल्यासोबत M D medicine doctor Dattu आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगू सांगतील की कशा पद्धतीने या ठिकाणी रुग्णांची अ, मोफत तपासणी चालू आहे आणि कशा प्रकारे या शिबिराला प्रतिसाद आहे.
या प्रकारचा म्हणजे उत्तम प्रतिसाद मिळतोय. आपल्याकडे येणारे रुग्ण म्हणजे जसं बी पीचा त्रास असेल, शुगरचा त्रास असेल, दम्याचे असतील किंवा हृदयाच्या related ischemic heart disease related असेल, निमोनियाचे आजार असतील, किडनीचे काय आजार असतील, कावळीचे काय आजार असतील, याच्याकडे आपल्याकडे C B C, R F T, L F T ह्या बेसिक ब्लड टेस्ट करतो आहे. त्याच्याचबरोबर प्राथमिक आजार रिलेटेड असणाऱ्या साखरेचे उद्भवणारे जे आजार पुढे होऊ नये त्याच्यासाठी लागणाऱ्या बेसिक गोष्ट म्हणजे ब्लड शुगर लेवल रँडम असेल आणि ह्या गोष्टी आपल्याकडे रेग्युलर आपण आता सध्या चेकअप करतो आहे. या ओव्हरऑल कंडिशन इथे पाहता म्हणजे ज्यांनी आत्तापर्यंत कधीच बी पी चेक केलेलं नाही आहे, कधी कधी शुगर चेक केलेली नाही आहे, पण आत्ता सध्या प्राथमिक त्यांची शुगर लेवल ही जास्ती प्रमाणात आढळून आलेली आहे. तसे बी पीचे प्रमाण पण नॉर्मल क्षमतेपेक्षा पण जास्ती आढळून आलेलं आहे. त्यांना आता व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे. प्राथमिक कंडिशन पाहून त्यांच्यावरती मेडिसिन चालू केलेलं आहे.
अ, नक्कीच तुम्ही पाहू शकता की अतिशय अ, चांगलं कार्य या दत्तू बंधूंच्या माध्यमातून नवरात्र उत्सवामध्ये या ठिकाणी चालू आहे आणि सर्व या ठिकाणी वृद्ध असतील, तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी अ, वृद्ध मंडळी असतील, त्याचबरोबर इतर सगळी अ, या ठिकाणी अ, ब्लड बँकेची मंडळी असतील, या ठिकाणी अतिशय सुंदर असा या ठिकाणी प्रोग्राम जो आहे ते या ठिकाणी उपस्थित आहे.
ये
आपल्यासोबत अ, रामलिंग नवरात्र म- महोत्सव मंडळाचे काही या ठिकाणी पदाधिकारी आहेत, त्यांचा आपण अध्यक्ष आहेत, त्यांचा देखील आपण मनोगत आपण या ठिकाणी ऐकूया, काय म्हणतात ते पाहूया.
आजच्या शिबिराचं आज कार्यक्रम जे आयोजित केला आम्ही, ते कसं आहे, मंडळ आमचं जवळ तेहतीस वर्ष झाले पूर्ण आज. या अगोदर बी आम्ही घेतला होता कार्यक्रम, पण आता कसं आहे, थोडं मधल्या ह्याच्यात थोडं वातावरण राहिलं होतं आमचं घ्यायचं, त्यामुळं आता सुरुवात केली आता आम्ही. यानंतर पुढं अजून कार्यक्रम वाढवू थोडा अजून. बाकी काय दुसरं काय?
नक्कीच तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी अ, रामलिंग नवरात्र महोत्सव गेले अनेक वर्ष सातत्यानं शिबिराचं आयोजन करत होतं, परंतु याही वर्षी त्यांनी शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
हां.
रक्तदान शिबिर असेल, वृद्ध महिला असतील, आबालवृद्ध असतील, या ठिकाणी सर्वांना मोफत औषधं, त्याचबरोबर रक्ताचे नमुने जे तपासण्या आणि आत्ताच नवीनच दत्तू डॉक्टर यांच्या म्हणण्यातून आलेल्या या निकष जो आहे तो की काही रेग्युलर मंडळी असतात, त्यांना बी पी शुगरची कल्पना नसते, पण या ठिकाणी उघड झालेलं आहे की काही लोकांचा बी पी हाय आहे किंवा त्यांना कशाप्रकारे गोळ्या औषधं घेण्याची गरज आहे, हे या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे. कॅमेरामन समीर बागवानसोबत मी कैलास गोरे, sangola maza news, Mangalvedha.